ग्रामीण भागातील जनावरं खरेदी करण्याचा आणि विक्री करण्याचा व्यवसाय काही व्यापारी करतात, परंतु काही तथाकथित संघटना गोरक्षणाच्या नावाखाली या व्यापाऱ्यांना अडवून मारहाण करतात. हा प्रकार शासनानं थांबवावा आणि रितसर व्यवसाय करणाऱ्या जनावरांच्या व्यापाऱ्यांना अभय द्यावं या मागणीचं निवेदन कोडोली इथल्या जनावर व्यापारी संघटनेच्या वतीनं आमदार विनय कोरे यांना देण्यात आलंय. सध्या देशभरामध्ये गोवंश हत्या बंदी कायदा लागू आहे. या कायद्यानुसार गोवंशाची हत्या करून त्याच्या मांसाची खरेदी विक्री करता येत नाही. नेमका हा मुद्दा उपस्थित करून अन्य जनावरांचा व्यापार करणाऱ्या व्यापाऱ्यांनी वाहनं अडवून त्यांच्या वाहनांची तपासणी करणाऱ्या काही स्वयंघोषित संघटना आहेत. या संघटनांपैकी काही लोक जनावरांच्या व्यापाऱ्यांना नाहक त्रास देत असतात. वेळप्रसंगी वाहन चालकाला तसंच व्यापाऱ्याला मारहाण देखील होतीये. त्यामुळे जनावरांचे व्यापार करणारे व्यापारी सध्या भयभीत आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वी हातकणंगले तालुक्यातील वडगाव इथल्या जनावरांच्या बाजारामध्ये या व्यापाऱ्यांनी व्यवसाय बंद ठेवला होता. हा व्यवसाय बंद केला तर त्याचा तोटा शेतकरी वर्गाला देखील सहन करावा लागणार आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांना नाहक त्रास देणाऱ्या संघटनांचा बंदोबस्त करावा आणि रीतसर नियमाप्रमाणे जनावरांचा व्यापार करणाऱ्या व्यापाऱ्यांना शासनानं अभय द्यावा अशी मागणी कोडोलीतल्या जनावर व्यापारी संघानं आमदार विनय कोरे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
आम्ही जनावरांचा व्यापार करतोय. आमच्या जनावरांची गाडी काही लोक अडवणूक करून त्रास देतात, हे फक्त शासनानं थांबवावा हीच विनंती शासनाला.
जनावरांच्या गाड्या अडवणाऱ्या संघटना वेळप्रसंगी व्यापाऱ्यांकडून पैशाची मागणी करतात आणि खंडणी देखील वसूल करतात. त्यांच्यावर गुन्हे दाखल होऊन कारवाई होणं गरजेचं आहे असंही संघटनेचं म्हणणं आहे.